पहिल्यापासूनच घ्यायचं. या ठिकाणी विदर्भ मंडळ अधिकारी संघ नागपूर चे अध्यक्ष विजूभाऊ टेकाडे तसेच जिल्हाध्यक्ष अशोकरावजी शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी संघटना संपूर्ण जिल्ह्यातील मंडळ अधिकारी या ठिकाणी धरणे आंदोलन देत आहेत. खऱ्या अर्थानं अतिशय महत्त्वाचा विषय मंडळ अधिकारी यांच्या संदर्भातले दोन मुद्दे घेऊन या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आमच्या अतिशय महत्त्वाची मागणीमध्ये जो आहे की आमचा पगार हा दर महिन्याला 5 तारखेच्या आत झालेला आहे. जिल्ह्यामध्ये आपण जर परिस्थिती पाहिली तर 2-2, 3-3 महिने काही काही ठिकाणी पगार होत नाहीत आणि काम करत असताना कुटुंब जर चालवायचं असेल तर त्याचा पगार हा वेळेवर झाला पाहिजे. तर ही महत्त्वाची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलो आहोत. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, गौरी गणपती आहेत, पुढे दसरा आहे, दिवाळी आहे. अशा या सणासुदीच्या काळामध्ये जर कर्मचाऱ्यांचे पगार होत नसतील तर ही अतिशय खेदाची बाब आहे. तर या ठिकाणी या गोष्टीकडे, आमच्या मागणीकडे शासनाने अतिशय गांभीर्याने विचार करून आमची ही मागणी या ठिकाणी त्वरित निकाली काढावी आणि ती पूर्ण करावी. तसेच आमचा दुसरा मुद्दा जो आहे तर त्या दुसऱ्या मुद्द्यामध्ये आमचे मंडळ अधिकारी आणि अव्वल कारकून यांचं नायब तहसीलदार म्हणून जे पदोन्नतीचा जो रेशो आहे तर त्या रेशोचा अभ्यास करून संख्येनुसार संख्येच्या प्रमाणामध्ये ते आमचे पदोन्नती झाली पाहिजे. त्यासाठी त्यांनी एखादी अभ्यास समिती निवड करून आणि त्यानुसार अभ्यास करून त्या प्रमाणामध्ये त्यांनी पुढचे पदोन्नती नायब तहसीलदारामध्ये करावी अशी आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि ही मागणी आम्ही बरेच वर्षापासून शासनाच्या कानावर प्रत्येक आंदोलनाच्या माध्यमातून टाकत आहोत. परंतु आता जर शासनाने आमच्या मागणीचा जर विचार केला नाही तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये मंडळ अधिकारी संघटनेला हे आंदोलन अतिशय तीव्र आणि गंभीर स्वरूपाचं करावं लागेल. अतिशय शांतताप्रिय लोकशाहीच्या आणि सनदशीर मार्गाने चाललेल्या आंदोलनाला शासनाने जर दुर्लक्ष केलं तर निश्चितपणे एक वेगळं वळण या ठिकाणी निश्चितपणे येऊ शकतं. म्हणून शासनाला या ठिकाणी आमच्या या दोन्ही मागण्या ज्या आहेत त्या अतिशय लवकरात लवकर त्यांनी निकाली काढाव्यात अशी आमची मागणी आहे. मंडळ अधिकारी संघटनेने हे आंदोलन सुरू करण्यापूर्वी शासनाला वेळोवेळी या बाबतीच्या नोटीस देऊन, निवेदन देऊन या आंदोलनाच्या अनुषंगाने अवगत केलेलं आहे. आमचं आंदोलन हे दिनांक 6 तारखेपासून सुरू झालेलं आहे. 6 तारखेला सर्व मंडळ अधिकारी संघटनेने जिल्हाभर पूर्ण अमरावती विभागामध्ये काळ्या फिती लावून त्या दिवशी कामकाज पाहिलं. 9 तारखेला प्रत्येक तालुक्यामध्ये मंडळ अधिकाऱ्यांनी आपल्या तालुका स्तरावर तहसील कार्यालयामध्ये धरणे आंदोलन दिलं. आज दिनांक 12 तारखेला आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी धरणे आंदोलन देत आहोत. जर याची वेळीच दखल झाली नाही तर उद्या दिनांक 13/9ला अमरावती विभागीय कार्यालयावर या ठिकाणी मंडळ अधिकारी संघटना धडकणार आहे. आणि जर या तारखेला सुद्धा या प्रत्येक आंदोलनाच्या टप्प्यामध्ये जर शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये दिनांक 17 तारखेला आम्हाला आमची DSC नाईलाज असतो, अतिशय नाईलाज असतो आम्हाला ती DSC जमा करावी लागणार आहे आणि याचा फार मोठा फटका हा शेतकरी वर्गाला बसणार आहे. याची संपूर्ण जबाबदारी ही शासनाचीच राहील असं या ठिकाणी मी मंडळ अधिकारी संघटनेच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छिते आणि शासनाला एक विनंती करते की त्यांनी आमच्या मागण्याचा तात्काळ विचार करून आमच्या मागण्या निकाली काढाव्या. धन्यवाद.
विदर्भ मंडळ अधिकारी संघटनेचा हम सब हम सब हमारी मांगे, हमारी मांगे.